नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, आता जुने राशन कार्ड बंद, आता नवीन राशन कार्ड आलेलं आहे. आता नवीन राशन कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचा, घरबसल्या आपल्या मोबाईलद्वारे आपण करू शकता, ते कशा पद्धतीने करायचे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. प्ले स्टोअरमध्ये आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे मेरा राशन. मेरा राशन आल्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आता इथे असा इंटरफेस येईल, बेनिफिशरी युजर. येथे आपला लाभार्थ्यांचे आधार कार्ड टाईप करायचं आहे. आधार कार्ड टाईप केल्यानंतर इथे कॅप्चा भरायचा आहे. कॅप्चा भरल्यानंतर log in with O T P याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता ओ टी पी सेंड झालेली आहे. आता ओ टी पी येईल, ओ टी पी इथे टाकायचा आहे. एम पिन सेट करायचा आहे, क्रिएट करायचं आहे. एम पिन सेट केल्यानंतर इथे आता तुमचा राशन कार्ड आलेला आहे. इथे जाऊन आता इथे बटनावरती डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथे क्लिक करून क्लिक केल्यानंतर डाउनलोड झाल्यानंतर असा पी डी एफ येईल. राशन कार्ड, नवीन राशन कार्ड आपण घरबसल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकतो. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जास्तीत जास्त राशनधारकांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.